अखिल भारतीय होलार समाज संघटना सातारा जिल्हा अध्यक्ष लालासू शिवाजी आवटे. आज तेवीस तेवीस नऊ दोन हजार चोवीस आझाद मैदानावर उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहे. त्या संदर्भात आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना आज निवेदन आज दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याची सगळं आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला पूर्ण सहकार्य करणार आहे. आणि त्याचबरोबर आमचे उपाध्यक्ष मंगेश नामदास, शहराध्यक्ष सोमा आयवळे, दिलीप चौगुले, मानसिंग शेलार, विजय खांडेकर, दत्ता आवटे, गणेश आयवळे, त्याचबरोबर संदेश शेलार इत्यादी आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आणि बाबांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही बाबांचं त्याबद्दल सगळ्यांच्या समाजाच्या वतीने अभिनंदन करतो.
संघटनेच्या वतीनं वारंवार मुख्यमंत्री साहेब, दोन्ही मुख्यमंत्री साहेबांना समाजातील विविध प्रश्नाबाबत आम्ही प्रश्न उपस्थित केले होते, पण तिन्ही पक्ष नेत्यांनी आम्हाला आज तागायत कुणी न्याय दिलेला नाही. म्हणून राष्ट्रीय कार्यकारिणीच्या आदेशानुसार आम्ही येत्या तेवीस नऊपासून मुंबई येथे आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहोत. समस्त होलार समाज संघटनेच्या वतीनं हे उपोषण आम्ही जाहीर केलेलं आहे. ते आम्ही सातारा जिल्ह्याच्या वतीनं आणि शहराच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि महाराज साहेबांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे का तुम तुम्हाला सहकार्य आम्ही माझ्याकडून संपूर्ण सहकार्य राहणार आहे. आणि सहकार्य केल्याबद्दल महाराज साहेबांचं अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं व सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही अभिमान आणि धन्यवाद देतो.